श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा अठ्ठेचाळीसावा दिवस आणि आजच्या दिवसातील अध्याय क्रमांक अठ्ठेचाळीस या ठिकाणी सेवेला सुरुवात करत आहोत. गुरुलीलामृत अध्याय अठ्ठेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गजानन नाम थोर, स्मरता होते कार्य तत्पर, नाम महिमा असे अपार श्री गणेश नामाचा. नित्य माहिती सरस्वती भक्तावरी कृपा करीती, अज्ञान अंधार दूर करुणी लावी ज्योत ज्ञानाची. गुरु प्रपंचाचा तारक, सद्गुरु मोक्षाचा मार्गदर्शक, परमार्थी अन प्रपंचिक गुरु आवश्यक दोघांसी. भक्ती असे एक साधना, तिचे मार्ग असती नाना, कथा कीर्तन प्रवचना आर्तश्रोते जमतात. श्रोता असावा शुद्ध सात्विक, प्रत्येक शब्दास ऐकावे सतर्क, श्रवण सुख अलौकिक तेथे भेटे भगवंत. संत बोधाची ती रीत वरकरणी वाटे विचित्र, परिकळी पाहिजे नीट मेकतया आतलिंग. चोळाप्पाचे असता घरी समर्थ नाना लीलाभारी, करती येत्या आयशा परी अर्थ ज्यांचा ना कळे. एकदा श्री काय करती बसले होते अंगणाप्रती, धान्य वाळत होते पुरती, अंती मापटे मोजया. मापटे तरी ते कशाचे, घरच्या देव मुखवट्याचे, पोकळीत धान्य भरायचे, अनमोजणी करायची. लोक मात्र येती जाती, कुणी नमन वंदन करती, कुणाकडे नजर टाकती, हसती बघती कुणाकडे. नमामी शंकर जप मुखाने, नमामी शंकर जप मुखाने, मोजणी चाले हाताने, देव मुखवटा स्वहाताने, कुणा मस्तकी लावती तो. इतक्यात एक घोडेस्वार चोळापाच्या अंगणी आला सत्वर. घोड्यावरून उतरणार परिपाय काही निघेना, तो पाहे समोर स्वारी समर्थांची अंगणा भीतरी, दर्शनार्थ तत्परी करी परी उतरविना. बरे तो उभा दारात ना मागेना पुढे होत, दर्शनाची अडली वाट लोका जाता येईना. का रे बाबा काय झाले, तुझे घोडे का रे अडले, उतरना घोड्याखाली आम्हाले जायचे स्वामी दर्शना. लोक तया असे म्हणती, तोही प्रयत्न करी अति, परी उतरताना या गोष्टी होती मात्र सत्यती. घोडे पुढे जायना, घोडेस्वारा उतरता येना, वाट मोकळी होईना. चिंतावाले भक्तगण म्हणती घोडेस्वारला, का अडवले दारला, दर्शनास तरी आम्हाला जाऊ दे ना आत. तो तो म्हणे बापुडा अहो अडला माझा घोडा, रिकिबीत पाय वाकडा, सांगा मी काय करू. तव भक्तगण सांगती स्वामींचे नाव घ्यावे ओटी, उतरवा करा तातडी कर प्रार्थना समर्थास. तेने मनापासून हाक दिली स्वामी लागुनी, स्वामी हो स्वामी धावून उतरवा मज खालती. तव त्याची एकूण विनंती, स्वामीराज काय म्हणती, पेढ्याची पुडी द्या ती तरीच खाली उतरविना. घोड्यावर ते बैसून येता घेता कामे करून नवस बोलता तोंडून आणि मात्र विसरता का. तव घोडेस्वार काय म्हणे, कसले पेढे काय कारणे, कुणी कुणास का दिने अर्थबोध ना होय. म्हणती तुझेच बरोबर, आता तुला पडणार विसर, काम झाले गरज सरणार, सारे स्वार्थी तुम्ही जण, द्या द्या म्हणता हात पसरून, घ्या म्हणता का कधी कोणी, मी काय तुमचे देणे लागून मांडला हा व्यापार. प्रापंचिक तुमच्या चिंता त्यासाठी मज हाक मारता, फायदा मात्र पदरी पडता, तोंड फिरवता कार्य तुम्ही. महाराज बोलती रागाने, भक्त ऐकते उभे राहून, परी कोणाचे म्हणी अर्थबोध तो होईना. तोच घोडेस्वाराच्या पोटात एक कळ उठे जोरात, तो झाला चिंताक्रांत, शब्द ओटी फुटेना. भक्तांनाही ना कळे प्रकार काय कसले, पेढे स्वामींनी का मागितले, पोटशूळ का उठला, जशी कळ आली पोटात तसे घोडेस्वारास स्मरत. नवस केला नरसोबावाडीत साक्षीने दत्त प्रभूंच्या. मग होताची सर्व स्मरण तो म्हणे भक्ता लागून, मी होतो पिडलो पोटशुळाने गेलो नरसोबावाडीस. तेथे स्वामी नरसिंह सरस्वती हात जोडले त्याप्रती, स्वामी दुखत माझे पोटी ह्या व्याधीस दूर करा. मी राहिलो नरसोबावाडीस. केले ग्रंथ पारायणास दृष्टांत स्वामी स्वप्नास देऊनी दिला मज एक. तुझा अक्कलकोटास व्याधी दूर होईल खास, घ्यावे समर्थ दर्शनास. आम्ही दोघे एकची. मी हर्षित होत मानसी नवस केला श्री समर्थांसी, व्याधी दूर होता तुसी देईन पेढे सव्वा किलो. मी येता या गावाजवळ थांबला माझा पोटशूळ. माझे मन झाले उतावीळ अधीर स्वामी दर्शना. तरी पाय गावात पडता एक हलवाई झाला विचारता, पेढी देऊ का नैवेद्य करता. परी त्यासे नको म्हणे तरी त्याने आग्रह केला. मी झिडकारले त्याला. घोडा माझा पुढे म्हटला आलो इथे दर्शनास. दर्शनाखाली उतरण्यास केले अनेक सायास. पाय न लागे धरणीस आड आलो तुम्हासही. मग नमस्कार म्हणे स्वामींसी उतरवा म्हणे जो मसी तरीच आणीन पेढ्यासी क्षमा करा गुरुराय. तोच तेवढ्या गर्दीतून एक व्यक्ती पुढे येऊन पेढा पुढे हाती देऊन म्हणे त्या पेढे स्वामींचा. पुन्हा पुन्हा करते विनवणी दया आली स्वामी म्हणे. क्षणात मुक्त होऊनी धावला श्री चरणास. पेढा पुढे हात देता हाती स्वामीराज काय म्हणती, आम्ही न भुकेलो पेढ्याप्रती विसरू नये शब्दास. तुम्ही माणसे काय करता, गरज पडता आठव करता, काम होता विसरून जाता, भक्ती नाही व्यवहार. भक्ती असावी चोख, व्यवहार असावा रोख. ओळखा शब्दाचा रोख, खा पेढे आनंदे. स्वामी पेढे समर सर्वांस देते. एक तहे भरवती हात फिरवती पोटावरती व्याधी दूर होत असे. विनम्र भावे चरणी माता घोडेस्वार तो ठेवू जाता. निघा थांबू नका आता. स्वामी म्हणते हसून श्रोते खास तुम्ही प्रती गोष्ट सांगितली ही छोटी अशी असती फार मोठी पहा विचार करुणी. नको नको रे माणसा विसरू नकोस नवसा केला नवस तूच खासा पुरा केला पाहिजे संतांचे ते वचन ऐकून जावे विसरून त्याचे अंतरे ठेवावे खून गोविंदाने म्हणत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजच्या या दिवसातील गुरुलीलामृत अध्याय अठ्ठेचाळीस आणि आजची झालेली नामस्मरणाची सेवा स्वामींच्या आशीर्वादाने स्वामींनी आपल्याकडून करून घेतली. तर आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी या ठिकाणी रुजू करूया आणि थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.